रत्न पुरस्कार दहा ऑगस्ट वीसशे पंचवीस रोजी वितरण समारंभ. पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे साहेब एकाच मंचावर समाजरत्न पुरस्कार सोहळा ठरणार ऐतिहासिक. न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य संचलित यांच्या माध्यमातून यांच्यामार्फत दिला जाणारा वंजारी समाजरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला असून हा पुरस्कार वितरण आणि सत्कार समारंभ दहा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता डोंगरे वसतिगृह, क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्था, नाशिक येथे होणार आहे. वंजारी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना समाजासमोर आणण्यासाठी, त्यांच्या कार्याची दखल घेण्यासाठी व सामाजिक संघटित करण्यासाठी समाज संघटित करण्याच्या उद्देशाने हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात M P S C, U P S C परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच शालेय विद्यार्थी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येणार आहे. कार्यक्रमाला माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब आणि मंत्री पंकजाताई मुंडे प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थित राहणार आहेत. पुरस्काराचे वितरण माननीय आमदार गोविंदरावजी केंद्रे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष वंजारी सेवा संघ, माननीय आमदार उदगीर विधानसभा, त्याचप्रमाणे जिल्हा लातूर भाजप नेते रा राज्यमंत्री दर्जा विठ्ठल कांगणे सर, अनिल गर्जे सर, नौसेना अधिकारी कारगिल इथं, आमदार मनोज कायंदे साहेब, माननीय आमदार संजय दौंड साहेब, हरिभक्त मुंडे शास्त्रीजी यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाची माहिती संकेत तुकाराम सानप, समाजसेवक मुंबई, बाळासाहेब घुगे, बी के नागरे, कैलास कराड, मारुती इलक, सुशाल आव्हाड, सुशांत आव्हाड आयोजकाकडून देण्यात आली. यावेळी मुख्य आयोजक संकेत तुकाराम सानप, समाजसेवक बाळासाहेब घुगे, बी के नागरे सर आणि कैलास कराड, सुरेश सानप आदी मान्यवर उपस्थित होते. वंजारी समाजरत्न पुरस्कार सन्मानित करण्यात येणाऱ्या पुरस्कारार्थींचे नावे: ह भ प ॲडव्होकेट युवा कीर्तनकार अस्मिताताई सांगळे, सत्य गावकर, विठ्ठल कांगणे सर आदर्श शिक्षक, रामदास कचरू आव्हाड माननीय उपायुक्त वित्त व अर्थ गृह मुंबई महानगरपालिका, सागर सानप आदर्श शिक्षक व Sagar classes. Vijay Sonawane sir, management council member तसेच सिनेट सदस्य, सावित्रीबाई फुले विद्यापीठ, पुणे. किरण नागरे, पोलीस विभाग प्रशासकीय. अश्विनी तिडके, क्राईम ब्रँच, पुणे. अनिकेत मुंडे, पोलीस प्रशासक. कांतीलाल सुदामराव बोडके, adarsh sarpanch, दारणा सांगवी. वसंतराव मुरलीधर धात्रक, आदर्श शिक्षक. प्राचार्य सदाशिव राजाराम खाडेसर, सामाजिक कार्य, सातारा. लक्ष्मण एकनाथ गोडसे गोमासे, बांधकाम व्यावसायिक. संजय नागरे सर, आदर्श शिक्षक व उल्लेखनीय क्रीडा क्षेत्र कामगिरी. शिवाजी नवाजी उगले, ट्रान्सपोर्ट व्यवसाय. बाळासाहेब देवराम घुगे, आदर्श शिक्षक. विठोबा राजे फड, राजकीय. सचिव कोंडाजी शेळके, प्रशासन. काशीनाथ बाबुराव मुंडे, आदर्श मुख्याध्यापक. जगन्नाथ आप्पा कुटे, समाजसेवक. डॉक्टर आनंदा सानप, प्रसिद्ध डॉक्टर. ॲडव्होकेट रमेश काळे, दापूर. भास्कर आव्हाड, कृषी अधिकारी, निफाड. दत्ता बबनराव सोनवणे, adarsh sarpanch, गोंदे. अजय विष्णू आगाव, राजकीय व सामाजिक क्षेत्र. गोरख कारभारी घुगे, दे देशसेवा. संदीप बबन नागरे, राजकीय. गणपतराव हडपे, ज्येष्ठ समाजसेवक. आदि आदिती प्रकाश गायकवाड, आदर्श समाजसेवक. डॉक्टर सुनील सांगळे, पंचवटी वैद्यकीय सेवा. योगेश भास्कर कातकडे, समाजसेवक व कर सल्लागार. प्रकाश सानप, युवा उद्योजक. मारुती मुंडे, दिव्यांग सेवक. तुषार फड, युवा उद्योग व सामाजिक. नारायण काकड, सामाजिक सेवा. माणिक घुगे, भगूर राहुरी, पत्रकारिता क्षेत्रातील आदर्श सन्माननीय. नितीन ढाकणे, दैनिक अतुल्य महाराष्ट्र, परळी वैजनाथ. बाळासाहेब फड, दैनिक सोमेश्वर साथी, परळी वैजनाथ. नरहरी उमरे, दैनिक पुण्यनगरी, मनमाड. विलास ढाकणे, दैनिक देशदूत, Dindori. Ramnath Dhakane, T V nine Marathi, Jalna. Sambhaji Munde, T V nine Marathi, Parli. Shri Arun Bhagwan Kharmate sir, Dainik Balkadu, Satara. Ravi Munde, A B P Majha, Jalna. Dnyaneshwar Andhale, new nine news Maharashtra, Nashik आदींना वंजारी समाज पुरस्कार सन्माननीय सन्मानित करण्यात येणार आहे.
सदर पुरस्कार सोहळ्यात सर्व वंजारी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित असावेत. आयोजक तुकाराम सानप, बाळासाहेब घुगे, कैलास कराड, बी के नागरे सर, सुशाल आव्हाड, मारुती इलक यांच्यामार्फत करण्यात येत आहे. तरी सर्व महाराष्ट्रातील या कार्यक्रमाच्या उपस्थितीसाठी वंजारी समाजातील मान्यवरांनी उपस्थित राहावे एवढीच मी कैलास कराड sarpanch चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो. नाशिक न्यूज sarpanch चॅनल, संपादक कैलास कराड. वंदे मातरम.